विधानसभेला त्यांना फिरायची जरूरत पडली नाही. याचे पूर्ण प्लॅनिंग बोगस मताची होती. घटनेनं दिलेला अधिकार सुद्धा आमच्या मायबाप जनतेकडून जर हिसकाव हिरावून घेत असतील तर आम्ही त्याच दिवशी आम्ही त्यांच्यापासून बाजूला झालेलो आहोत. त्या त्या मतदान झालं त्या दिवशी रात्री आम्हाला ज्यावेळेस सगळ्याच बूथवर असा प्रकार झाला कळाला बोगस मतदानात, आम्ही त्या दिवशीपासून त्यांच्यापासून दूर झालेलो आहोत. पावसाळ्यामध्ये एवढा त्रास आणि सगळे झालेले रोड सगळे खोदून टाकलेले आहेत आणि ते रोडवर रोड, आता तुम्हाला ते कळणार नाहीये. आमच्यासारख्याच्या नजरेतून पाहिलं तर आम्हाला प्रत्येक रोड 7 मजली दिसते परळीतला. हे तुम्हाला त्याला नजर कागदावर ते आम्हाला दिसतंय. ह्याच्यामुळं आम्ही परळीतला भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणात झाला. त्याचे प्रश्न त्याचा उत्तर द्यायचं सोडून हे आमचे स्टार प्रचारक परळीचे ते आम्हाला कुठला विषय करते, तुम्हाला दवाखान्यात मदत केली, तुम्हाला कुठे गेली, अहो.
आज आपण आलो परळी शहरामध्ये. परळी नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहेत. अवघ्या काही तासावर मतदान प्रक्रिया राहिलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपल्यासोबत शरद पवार गटाचे दीपक नाना देशमुख हे उमेदवार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर या ठिकाणी परळीमध्ये ही रंगत निवडणूक आहे. या ठिकाणी मंत्री पंकजा मुंडे, आमदार धनंजय मुंडे, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, राजसाहेब भाऊ देशमुख, उत्तमदादा माने हे सर्व स्टार प्रचारक जे आहेत या परळीमध्ये ठाण मांडून आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर दोन्ही पक्षातून, दोन्ही पॅनलमधून जे आता निवडणूक प्रचार सुरू आहे, एकंदरीत रंगत होऊ लागलेला आहे, पण आरोप आणि प्रत्यारोप होत राहत आहेत. नाना, एकंदरीत तुमच्यावर अनेक आरोप समोरून येत आहेत. 40 लाख दिले, अजून काही गोष्टी आहेत आणि स्टार प्रचारक जे राज्याचे स्टार प्रचारक आहेत तुमच्या विरोधात या ठिकाणी 35 प्रभागामध्ये ते स्वतःहून गल्ली बोळात फिरतात, जे विधानसभेत देखील ते फिरले नसतील मला वाटतं. काय बोल?
विधानसभेला त्यांना फिरायची जरूरत पडली नाही याच्यासाठी की त्यांची पूर्ण प्लॅनिंग बोगस मताची होती आणि आमच्यासारखे जे स्वच्छ कार्यकर्ते होते त्यांना बाजूला ठेवून त्यांनी आपल्या मनमानी पद्धतीनं इलेक्शन मतदान करून घेतलेलं आहे. आणि आमचा सगळ्यात मोठा राग तेच आहे की त्यांनी खूप भ्रष्टाचार केला, आम्ही लक्ष नाही दिलं. खूप पैसे आणले परळीसाठी, खूप मोठा निधी आणला आणि फक्त कागदावरच जे केलं आम्ही दुर्लक्ष केलं. तरी पण जनतेचे जेवढे प्रश्न होते त्याच्यासाठी मी वेळोवेळ आंदोलन केलेलं आहे. पण जे की घटनेनं दिलेला अधिकार सुद्धा आमच्या मायबाप जनतेकडून जर हिसकाव हिरावून घेत असतील तर आम्ही त्याच दिवशी आम्ही त्यांच्यापासून बाजूला झालेलो आहोत. त्या त्या मतदान झालं त्या दिवशी रात्री आम्हाला ज्यावेळेस सगळ्याच बूथवर असा प्रकार झाला कळाला बोगस मतदानात, आम्ही त्या दिवशीपासून त्यांच्यापासून दूर झालेलो आहोत. आणि राहिला प्रश्न परळीच्या कोट्यवधी रुपयाच्या निधी आणि त्या कामावाचून अर्धवट अवस्थेत असलेली पाणी पुरवठा योजना आहे, त्याच्यानंतर भुयारी गटार योजना आहे, हजारो कोटीच्या योजना आहेत ह्या. आणि 7 दिवस 24 तास असं पाणी द्यायचा आमचा विषय होता आणि तशी स्कीम पण आहे ती ती गेली 7 ते 8 वर्ष झालं ते काम चालू आहे, अजून अद्याप पूर्ण नाहीये. त्याच पद्धतीने भुयारी गटार सुद्धा पहिल्यांदा 110, 101 कोटी रुपये आले, त्याच्यानंतर 90 कोटी रुपये मंजूर झाले, अजून सुद्धा ते काम पूर्ण नाहीये. पावसाळ्यामध्ये एवढा त्रास आणि सगळे झालेले रोड सगळे खोदून टाकलेले आहेत आणि ते रोडवर रोड, आता तुम्हाला ते कळणार नाहीये. आमच्यासारख्याच्या नजरेतून पाहिलं तर आम्हाला प्रत्येक रोड 7 मजली दिसते परळीतला. हे तुम्हाला त्याला नजर कागदावर ते आम्हाला दिसतंय. ह्याच्यामुळं आम्ही परळीतला भ्रष्टाचार जे खूप मोठ्या प्रमाणात झाला, त्याचे प्रश्न त्याचा उत्तर द्यायचं सोडून हे आमचे स्टार प्रचारक परळीचे ते आम्हाला कुठला विषय करते, तुम्हाला दवाखान्यात मदत केली, तुम्हाला कुठे गेली. अहो, त्यांचा जे काळ होता, मला 35,000 मेट्रिक टन FCI तर्फे कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं होतं गोडाऊनचं. त्याला स्वतंत्र शेती लागत होती आणि माझ्याकडे पण 100-150 एकर माझी आज पण शेती आहे. मी त्या शेतीमध्ये ते प्रकल्प उभा केला होता आणि परळीतला चांगला माणूस कोणतरी सोबत असावा, आम्ही मित्र आहोत लहानपणापासून, तर आम्ही त्यांना सोबत घेतलं होतं. आणि त्या काळामध्ये त्यांना आमदारकीचं तिकीट साहेबांच्या पंकजाच्या विरोधात मिळालं होतं, पण त्यांची त्यावेळेस परिस्थिती नव्हती. त्यावेळेस माझ्या गोडाऊनवर जे लोन पंजाब नॅशनल बँकेचं मिळालेलं होतं 4 कोटी रुपये, जशाला तसं त्यांनी इलेक्शनमध्ये वापरून सगळं हे केलं आणि 35 ते 30 वर्ष मला ते परत नाही मिळाले पैसे. थोड्या थोड्या पद्धतीने आम्ही इकडं तिकडं त्या पद्धतीने आम्ही फेडलेलं आहे ते. आणि आज शेवटी हो का दोस्ताना आहे, एकूण एकासाठी कुणी जाते. आम्ही समाजसेवक म्हणून किंवा नगरसेवक म्हणून किंवा आमदार म्हणून जर एखाद्या गोष्टीचा आपण जनतेशी मदत केली तर ते काढायचा विषय नसतो, कारण आपण अंगीकृतच आपण समाजसेवा घेतलेली असते. अशा समाजसेवेचा वसा घेतलेल्यांचा सोंग करणाऱ्यांनी जर आज माझे जर मला 40 लाख रुपये दिले तर ते टॅक्स पॅडेड लोक आहेत, त्यांनी कुठल्या टॅक्स किंवा कुठल्या चेकद्वारे हे पैसे दिले मला, हे त्यांनी मला दाखवावं. आणि मी ते सगळ्या देखत जाहीर केलं की त्यांनी कुठल्या ह्याच्यात आणि कुठल्या चेकनं किंवा मी ज्या भाटिया हॉस्पिटलमध्ये 2-3 महिने ऍडमिट होतो त्या 2-3 महिन्याच्या दरम्यान कुठला त्यांनी कुठल्या पद्धतीने पैसे दिलेत हे सिद्ध करावं. मी ते चॅलेंज केलं की तुम्ही सिद्ध करून दाखवा. मी हे आता जे माझं एवढं नगराध्यक्ष पदाचं किंवा आज निवडून आल्यासारखं सगळं वातावरण आहे, परळीनं मला डोक्यावर घेतलेलं आहे, कारण यांच्या 15 वर्ष झालं यांच्या त्रासाला परळी खूप कंटाळलेले आहे आणि तीच भूमिका मी घेऊन आलेलो आहे. मी ही याच्यासहित मी घरी बसतो म्हणून सांगितलं, फक्त मला सिद्ध करून दाखवा.
तुम्ही एक दुसरा एक असा एक आरोप केला होता की प्रभू वैद्यनाथ मंदिरामधील काही मूर्ती देखील गायब असतील किंवा विकल्या गेल्या असतील, हा देखील तुम्ही संशय व्यक्त केला होता. काय यामधून?
मी हेच सांगालो तुम्हाला की अशा हेच जाऊ ना, कारखाना गायब आहे, सुतगिरणी गायब आहे, थर्मलचे सुद्धा कॉन्ट्रॅक्ट लोकांच्या नावाने घेऊन थर्मल सुद्धा भंगार गायब आहे, राख गायब, वाळू गायब, सगळंच गायब आहे. परळीच्या व्यापाराच्या एजन्सी सुद्धा गायब आहे साहेब. आता जे की आम्ही शब्द दिला होता की आमदार झाल्यानंतर आम्ही दीडपट उत्पन्न करू, काही काही कुठलं उत्पन्न तर दीडपट करायचं सोडून द्या, पण जे आमचा व्यापाऱ्याचा कणा आहे, ज्या व्यापाऱ्याकडे आमच्या की 2-4 महिला 10-5 माणसं जे कामाला जातात, हे आमचा खरा परळीचा व्यापाराचा उत्पन्न वाढवायचा सोर्स आहे व्यापारी. आणि या व्यापाऱ्याच्याच एजन्सी आणि हे गायब करून मोठमोठाले म्हणजे जे काही मोठे उद्योग आहेत ह्याला गिळून घ्यायचं यांनी काम केलेलं आहे. आणि आपल्या घशात कशा एजन्स्या पडताले एवढं टाईट 15 ते 20 वर्षामध्ये यांनी अशा पद्धतीनं लोकांना त्रास दिलेला आहे. आणि
नाना, दुसरा एक प्रश्न असा की तुमचं प्रचाराचं जे स्लोगन आहे, भ्रष्टाचार मुक्त परळी, दहशत मुक्त परळी, तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं, एकंदरीत तुम्हाला त्यांच्या कामाची सर्व प्रक्रिया माहिती आहे. आता जे विधानसभेमध्ये, जे लोकसभेमध्ये परळी शहरात झालं किंवा परळी मतदारसंघात झालं, ते सुद्धा या नगरपालिकेच्या निवडणुकीत होऊ शकतं का? एकंदरीत बूथ कॅप्चरिंग असेल, मतदारांना धमकावणं असेल, इंक लावणं असेल, काय एकंदरीत असे प्रकार होऊ शकतात?
हे पहा, मी हेच सांगालो की ह्यांच्या अत्याचाराच्या विरोधातच आम्ही उभा टाकलेलो आहोत. आणि आम्ही सगळ्यात मोठा आज काम केलेलं आहे की आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या उमेदवार आम्ही जेवढे उभा केले तेवढे आज टिकून दाखविलेत. आणि ह्यांच्या धमकी, यांचे बोलणे, यांचे फोन रेकॉर्डिंग तुम्ही जर पाहिलात, आदरयुक्त बोलायचं, पुन्हा बोलत बोलत धमक्या द्यायच्या, बोलत बोलत ज्यांनी कोणी नाहीच ऐकलं, कोणी फोन बंद करून पुन्हा बाहेर गावला निघून गेले फॉर्म काढायच्या आधी, तर त्यांना आता घरी जाऊ जाऊ धरू धरू त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीचं प्रेशर आणून अशा पद्धतीने सुद्धा त्यांचा आज कार्यक्रम चालू आहे. आणि ते स्टार प्रचारक आहेत, त्याच्यामुळे 35ला 35 वार्ड ते स्वतः, त्यांची बहीण, त्यांच्या मिसेस सगळे जण मिळून ते प्रचार करायला खूप छान पद्धतीने प्रचार करायला आहेत. कारण खूप मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. कारण ही जर परळी त्यांच्या हातातून गेली तर ते इथं आता सगळं संपणार आहेत, हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती. आणि परळीची जनता ह्यांना धुळीत मिळवल्याशिवाय राहणार नाही.
प्रचारामध्ये तुमच्यासोबत जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष राजसाहेब देशमुख, प्रदेश सरचिटणीस राजेभाऊ फड यांच्यासह अनेक कार्यकर्ते, त्यांनी स्वतःची निवडणूक असल्यासारख्या या ठिकाणी तुमच्यासोबत खांद्याला खांदा लावत प्रचारात आघाडी घेतलेली. त्याचमुळे आज जी जनता आज तुम्हाला डोक्यावर घेत आहे. एकंदरीत हा सर्व प्रकार पाहता आज तुम्हाला गुलाल लागल्याची शक्यता वाटते?
हे पहा, जे आम्हाला लहानपणी गोष्ट आम्ही पाहिलेली होती, ऐकली होती पहिली दुसरीला, एक एक काडी मोडायची त्यांची पद्धत होती. पण आम्ही आता एक लाकूड घेतलं की मोडायचं, एक लाकूड घेतलं की मोडायचं. पण आता आमचा सगळ्यांचा मिळून एक गट्टा झालेला आहे. कसली बी ताकद आली, हे जे तुम्ही आता सगळ्यांचे आमचे नाव घेतले आमच्या नेते लोकांचे, तर आम्ही सगळ्यांचा मिळून एक गट्टा आहे. कसलीच ताकद आम्हाला मोडू शकत नाही. आणि परळी सुद्धा एक एक असं एका गट्ट्यामध्ये आम्ही बांधलेलो आहोत आणि महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताने आम्ही निवडून येणार आहोत. त्यांच्या कसल्याही बंदुकीच्या धाकाला, तोंडाच्या धाकाला, कुठल्या ह्याला कुणीही भेणार नाहीये. आणि आम्ही सगळ्यात मोठा आमचा पहिलाच विजय आहे की ज्यांनी आमचे अधिकाऱ्यांना ह्याच्यात धरून, दापामध्ये धरून किंवा प्रेशर टाकून आमचे जे फॉर्म बाद केले होते, आदरणीय न्यायालयाने आमचे उमेदवार जशाला तसे परत आलेले आहेत. एखाद दुसरा सोडला तर ते बी अपील मध्ये आहेत. तर आम्ही इथंच जिंकलो आहोत सगळ्यात मोठं. आता त्यांनी खूप पद्धतीनं खालच्या पातळीवर जाऊन आता त्यांना कुठलाही सोर्स नाही, तर ते वैयक्तिक माझ्या ह्याच्यावर आलेले आहेत. अजून काही सांगतील, मी कपडे घेऊन दिले, मी बूट घेऊन दिला. और तुम्ही हे विषय सोडा, आपण लढाई आहे ते जनतेच्या राहिलेल्या कामाची, हजारो कोटी रुपये आलेल्या निधीची, ह्याचे उत्तर त्यांनी स्पष्ट द्यावेत. आणि कुठं मला आता त्यांचं तर काल तर ते देवापेक्षाही पुढे झाले. ह्याला म्हणतात, काय म्हणते ते, एक म्हण आहे,
देवाच्या आधी माझी आठवण येते.
हा, देवाच्या आधी माझी आठवण येते. पण ह्याच्यासाठी एक मन आहे, ते काय अहंकार जास्त झाला का ते बुडत असते. तर ह्यांना अहंकार देवापेक्षा जास्त ह्यांची आठवण येते, यांना अहंकार जास्त झालेला आहे. हे नक्की बुडल्याशिवाय राहणार नाहीत. आपण आत्तापासून रामायण महाभारत मध्ये ज्याला ज्याला अहंकार झालाय त्याची नाव नक्कीच बुडालेले आहे आणि हे बुडते बुडलेले हे चिन्ह आहेत बुडायचे.
त्यांना वेळोवेळी सभेतून असे देखील भीती दर्शवली आहे किंवा अध्यक्षपदासाठी कुठेतरी मतदान कमी होईल किंवा नगरसेवक पदासाठी काही म्हणजे मतांची क्रॉसिंग होईल अशी त्यांना भीती दर्शवते. वेळोवेळी त्याच्यातून भाषणातून सांगतात किंवा असं झालं नाही पाहिजे. काय वाटतं की त्यांना भीती दर्शवते?
ऐका ना, ऐका ना, त्यांचं पहिलेपासून तोडो आणि जोडो हेच राजकारण आहे आणि त्यांना आता कुठंच तोडायला आणि जोडायला मिळत नाही. जातीचं समीकरण करतेत, कधी ह्याच करतेत, प्रत्येक समाजाला वेगवेगळे आमिष दाखवितेत, काय करतेत, पण प्रत्येक जण त्यांच्या ह्याला आता कोणी बळी पडणार नाही. कारण का तर प्रत्येकाला त्यांचा त्रास झालेला आहे आणि प्रत्येक समाज असो, व्यापारी असो किंवा कोणी सामान्य माणूस बी असो, यांना सगळं त्रास झालेला हे आता मोठी भडास निघणार आहे आणि ते भडका तुम्हाला 2 ते 3 तारखेला तुम्हाला दिसेल.
नक्कीच आपल्यासोबत दीपक नाना देशमुख होते. एकंदरीत पाहायला गेलं तर समोरच्याकडे कुठलेही विकासाचं विजन नाही, परंतु ते माझ्या वैयक्तिक जीवनावर टीकाक्षेत्र उचलत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आता ही निवडणूक रंगत आता सुरू झालेली आहे आणि काही तासावरच मतदान प्रक्रिया राहिली आहे आणि 3 तारखेला निकाल आहे. यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतील काही पाहणं मात्र ठरणार. कॅमेरामॅन बाळासाहेब गरजसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, परळी, बीड.